Hello friends, welcome to my channel. तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहेत gavachi khir कशी बनवायची. ही खूप पारंपरिक रेसिपी आहे. ही खीर पित्तरपाट्यामध्ये बनवली जाते. तसेच पोळ्याच्या वेळेस, महालक्ष्म्यांच्या वेळेस ही खीर बनवतात. महाराष्ट्रामध्ये या खीरेला खूप महत्त्व आहे. पितरांच्या वेळेस ही खीर बनवली जाते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मी साधारण पंधरा ते वीस मिनिट गहू का भिजवून घेतलेला आहे. मी एक वाटी गहू घेतले या ठिकाणी. गहू भिजल्यानंतर गव्हाला छान कांडून घ्यायचं. जोपर्यंत भुसा गव्हापासून साईडला येत नाही तोपर्यंत गहू अलगदपणे कांडून घ्यायचे. ही रेसिपी मला माझ्या मम्मीने शिकवलेली आहे. मम्मीच्या मदतीने मी ही रेसिपी बनवत आहे. भुसा खूप छान साईडला पडलेला आहे. तर आपण आता गहू छान पाखडून घ्यायचे. व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही, भुसा हाताला लागून येतोय. असा भुसा हाताला लागून आलेला पाहिजे. गहू छान पाखडून घ्यायचे. जितका भुसा बाहेर येतो ना तितकी खीर छान येते आणि गहू खूप छान मऊ शिजतात. बघू शकता बराच भुसा बाहेर निघालेला आहे. तर चला आता गव्हाला छान धुवून घेऊया. या ठिकाणी मी गरम पाणी घेतलेलं आहे. गरम पाण्यात गहू खूप छान तीन चार वेळेस धुवून घ्यायचे. गहू खूप स्वच्छ दिसत आहे. एक वाटी गव्हाला साधारण चार वाट्या पाणी मी घेतलेलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर आपण गहू शिजवायला घेऊया. साधारण चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या. चार पाच शिट्ट्यानंतर बघू शकता गहू खूप छान शिजलेले आहे. गहू दाबून बघायचा. खरं तर मला ही रेसिपी पितरपाट्यामध्येच अपलोड करायची होती, पण काही कारणांमुळे मी हा व्हिडिओ अपलोड नाही करू शकत. गहू छान शिजले आहे. तर यामध्ये आता आपण गूळ घालूया. पातेल्यामध्ये मी गहू काढून घेतले आहे. पहिले रईच्या मदतीने गहू स्मॅश करून घ्यायचे. त्यानंतर त्यात वेलची पूड टाकली आहे. ओलं खोबरं टाकलं आहे. तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुकं खोबरंसुद्धा टाकू शकता. आणि चिमूटभर मीठ टाकलं आहे आणि गूळ टाकूया. तुम्हाला तुमच्या चवीनुसार तुम्ही गूळ घालू शकता, कमी जास्त करू शकता. मी साधारण दीड ते दोन वाटी गूळ यात घातलेला आहे आणि छान रईने मिक्स करून घ्यायचं सगळं. हे गॅसवर मिक्स केलं तरी चालतं. गव्हाच्या खीरमध्ये तुम्ही गव्हाचा जितका भुसा काढणार तितकी खीर तुमची छान बनते. साधारण दहा ते पंधरा मिनिट खीर आता शिजवून घ्यायची मंद आचेवर. बघू शकता खीर शिजून झाली आहे. पा गुळाला पाणी पण सुटलेलं आहे. तुम्ही सुद्धा ही खीर बनवून बघा, खाऊन बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि नेक्स्ट व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.